बघत इकडे बघायला. Okay, hi guys, welcome back to my channel Marathi Queen. तर खूप दिवसानंतर प्रॉपर व्लॉग करत आहे मी. तर कराडला आल्यानंतर हा फर्स्ट व्लॉग असेल एकदम प्रॉपरवाला. तर आज आम्ही जातो आहे थोडंसं बाहेर. मी आहे, आमची सावी आहे, इकडे आहो आहेत आणि तिकडे दोन आत्तू आहेत <laughs> सावीच्या. तर आम्ही जातोय घाटावर आणि थोडंसं दुसरं एक काम आहे बँकेत, तर तिकडे जाणार आहे. तर छोटासा व्लॉग असेल, जसा असेल तसा असेल. तर छान करेन, प्रयत्न करेन छान करायचा सावीला घेऊन फर्स्ट टाइम. तर ओके, कंटिन्यू करा, बघा व्लॉग. तर आपण सगळे बघत असाल की किती दिवसानंतर मी ब्लॉग करत आहे आणि आज आम्ही जातो आहोत घाटावर आणि थोडंसं बाहेर काम होतं त्याच्यासाठीच. तर हा कराडमधला व्हिडिओ आहे आणि परत मी इकडे माहेरी पण आले, परत मी व्हिडिओ केला नाही. तर हळूहळू थोडे ब्लॉग येतील माझे, कारण क्लिप आहेत माझ्याकडे शूट करून ठेवलेल्या. तर हे मी बँकमध्ये आले होते, थोडंसं काम होतं, जॉईंट अकाउंट काढायचं होतं माझं आणि सावीचं. तर त्यानंतर इकडे मी आहो, दोन आत्तू, सावी असे आलो होतो घाटावर. घाटावर का आलो होतो तर तुम्हाला दिसत असेल पाळणा ते, तर आमच्या कराडची यात्रा होती कृष्णाई देवीची, तर त्याच्यासाठीच आम्ही घाटावर आलो होतो. आणि सावीला पण पाया पडून म्हणजे देवाचं तेवढंच दर्शन पण होईल आणि आमचं पण फिरून होईल म्हणून आलेलो. पण आम्ही खूप दुपारी उन्हात आलो होतो, काहीच असं फिरणं झालं नाही, सगळं बंद होतं. पण म्हटलं की परत मी पण इकडे गावाकडे येणार होते, म्हणून म्हटलं नाही होणार परत जाणं, म्हणून मग गेलो आम्ही. तेवढंच मस्त थोडंसं दर्शन येथे घेऊन आलो. आणि सावी पण फर्स्ट टाईम बाहेर गेली होती घराच्या इतक्या दूर आणि इथं असं घाटावर येते, तर इथून पुढे ती घाटावर तर जातच राहणार, कारण ते आमचं प्रीती संगम हे घाट एकदम फेमस आहे आणि तिथं खूप लहान बाळांसाठी पार्क येथे आहे. तर जशी मोठी होईल तशी ती खेळायला जाणारच तिथं. कृष्णामाई देवी तुम्हाला दिसत असेल मंदिर, आणि खूप छान सजवलेलं, कारण यात्रा ते होती. तर तिकडे साताऱ्याकडं खूप सध्या यात्रा यात्रा चालू असते, कारण आता यात्रेचं सीझन आहे. आणि छान असं सगळं मंडप हे ते घालून ते मस्त सजवलेलं. आणि इकडे दोन आत्तू <laughs> बाकीचे सगळे आम्ही, तर आम्ही तेच पाया ते पडून आलो आणि खूप छान फिरून पण आलो, सगळीकडे फिरलो. पण काय सगळं ऊन होतं आणि जास्त काही झालं नाही. पण म्हटलं की काहीतरी आपण व्हिडिओ शूट करू. आणि हे आमची सावी छान अशी रॅबिट कॅप घालून एकदम क्यूट क्यूट दिसत आहे आणि मी जास्त तिलाच कॅप्चर केले, कारण सगळेजण म्हणतात की तुम्ही सावीचा फेस जास्त दाखवत जा, सावी खूप आवडते आम्हाला हे ते, म्हणून मी जास्त तिलाच दाखवले. ह्या ह्या व्लॉगमध्ये जस्ट आहे की व्लॉग आहे, आवडला तर नक्की लाईक करा. फर्स्ट टाइम घाटावर आली आहे, तिला काहीच नाही कळत आणखी, पण तरी फर्स्ट टाइम आले इथं. नंतर ह्याच्यानंतर आल्यानंतर ती खेळायला ते जाणार तिकडे पार्कमध्ये. तर पाय ते धुवून आलो कृष्णा नदीला आणि आमची सावी.
ओके चला गाईस, तर आम्ही जाऊन आलो आणि परत आता दूध पिते सावी. तर छान अशी यात्रा होती. यात्रा सगळी बंदच होती कारण खूप खूप लवकर गेलतो आम्ही. एकदम ऊन ऊन होतं त्याच टाईमला गेलो, कारण रात्री गेलो असतो तर जमलं नसतं, कारण सावीला घेऊन जाता नाही येणार, म्हणून दिवसात जाऊन आलो. सगळं बंद होतं पण ठीक आहे, मज्जा करून आलो, काय नुसतंच फिरून आलो. तर सावी आता दूध पिते आणि आता आम्ही दोघी पण झोपी जाणार आहे, कारण खूप जास्त दगदग झाली आणि सावी पण फर्स्ट टाईम अशी जास्त वेळ बाहेर होती. तर ठीक आहे, कसं वाटलं व्लॉग सांगा, कंटिन्यू करेन परत आणखी. ठीक आहे, <laughs> म्हटलं अर्धा तास तरी झोपूया, थोडं तरी फ्रेश वाटेल म्हणून म्हटलं झोपूया, पण ह्या मॅडम काय झोपतच नाही. मस्त एकदम फ्रेश आहे सध्या तिनं, मला झोप आल्या. ठीक आहे चलो बघते आता. बेडशीट काढले सकाळी धुवायला, बेडशीटच अंतर ते मग झोप जाईल जराशी. हे काय झोपायचं नाव घेत नाही, खेळायला लागले चांगली. गाईज, तर तुम्हाला मी जे व्हिडिओ आता एडिट करून दिला तो आहे कराडमधला, पण मी आहे आता सध्या लातूरमध्ये. तर लातूरमध्ये मी आली आहे किती तीस तारखेला काहीतरी आली मी मामाच्या मुलीच्या लग्नाला. मी मामाच्या मुलीच्या लग्नाचा थोडासा व्हिडिओ केला आहे, थोडाफार क्लिपमध्ये त्याच्यात सांगितलं आहे काय काय धावपळ झाली काय काय, तर तो व्हिडिओ बघा. आणि आत्ताचा जो आहे तो असंच म्हटलं एक डेली व्लॉग करून टाकूया म्हणून डेली व्लॉगसाठीच तो व्हिडिओ केला आहे. खूप दिवसानंतर म्हटलं की टाकू व्लॉग, आहेत क्लिप तर चांगलं, तर टाकणार आहे. जर तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. आणि काय आणखीन काय नाही, आता मी आली आहे लातूरला परत. मी लातूरवरनं कराडला गेलेला तो व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर जास्त काहीच व्हिडिओ केला नाही. त्याच्यानंतर मग परत वापस इकडं आले एक महिन्याने, तर मी परत आले. तर मामाच्या मुलीचं लग्न पण होतं आणि माझी एक्झाम पण आहे त्याच्यासाठी. तर ओके, तर थोडाफार मी ते व्लॉग करेन, कारण इथे थोडंसं मला कामातनं थोडं हे भेटतं किंवा वेळ भेटायला लागला आहे, कारण तिकडं नाही भेटत. तिकडं पण भेटतो, असं नाही की काम लई आहे, काम खूप कमी असतं, पण तरी सावीचं आणि बाकी सगळं करण्यात मला वेळच नाही भेटत. आणि जरी क्लिप असल्या तर मला व्लॉग एडिट करणं होत नाही, त्याच्यामुळं आता इथे मम्मीकडे आहे म्हटल्यावर काय काय नाही टेन्शन नसतं. तर मला <laughs> जमल तितकं मी व्हिडिओ जास्त करायचा ट्राय करेन आणि तुम्हाला छान छान व्लॉग द्यायचा ट्राय करेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye all of you, tata. Video बघा कसा वाटला नक्की सांगा.